नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत या 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2216 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर. पहा कसं सविस्तर यादी, कशा प्रकारे हा व्हिडिओ आहे आणि कोणते जिल्हे आहेत आणि कोणते शेतकरी पात्र आहेत. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यातील 24 जिल्ह्यामध्ये खरीप हंगामात पावसाचा खंड आणि विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे. या संकट काळात शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेतून मोठी मदत मिळणार आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत 24 जिल्ह्यातील सुमारे 52 लाख शेतकऱ्यांचे 2216 कोटी रुपये इतके अग्रिम पीक विमा मंजूर झाला आहे. यातून प्रथम 25% म्हणजेच 554 कोटी रुपयाची रक्कम वितरित करण्यात आली आहे. यापैकी 1960 कोटी रुपयांची रक्कम आजपर्यंत शेतकऱ्यांना वितरित करण्यात आली आहे, तर उर्वरित 634 कोटी रुपयांचे वितरण सुरू आहे. त्याचबरोबर स्थानिक जिल्ह्यातील प्रशासनाच्या माध्यमातून झालेल्या नुकसानातील अनुसरून संबंधित किंवा कंपन्यांना 25% अग्रिम पीक विमा रक्कम देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावरती अधिसूचना काढण्यात आली आहे. मात्र काही विमा कंपन्यांनी या निर्णयाला विरोध केला आहे आणि अपील दाखल केले आहे. या अपिलावरून कारवाई करून त्यांना त्यांची अपील फेटाळली आहे. तज्ज्ञांच्या सहकार्याने विमा कंपन्यांना समज कशा प्रकारे दिली आहे. काही विमा कंपन्या राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीकडे अपील केले आहे. या दरम्यान राज्य शासनाच्या वतीने हवामान तज्ज्ञ, कृषी विद्यापीठामधील तज्ज्ञ, त्याचबरोबर व्यक्तीच्या सहाय्याने 21 दिवसाच्या पावसाच्या खंडाच्या नियमाला अनुसरून तसेच विविध तांत्रिक व विचार दृष्टीने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान कंपन्यांच्या समोर सिद्ध करून त्यांना विमा देण्यात भाग पडला आहे. काही शेतकऱ्यांना तर 1000 रुपयापेक्षा कमी विमा रक्कम मिळण्याच्या बाबी उपस्थित करण्यात आल्या होत्या. यावरती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांना 1000 रुपयापेक्षा कमी विमा रक्कम मिळाली आहे त्या सर्व किमान 1000 रुपये देणगी कार्यवाही सुरू आहे. विधान परिषदेतील शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित कशा प्रकारे आपण ते पाहणार आहोत. पीक विम्याच्या प्रश्नावरती विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सह विक्रम काळे, सतीश चव्हाण, अरुण लाड, जयंत आसगावकर, राम शिंदे, प्रवीण दरेकर, अमोल मिटकर, शशिकांत शिंदे या आमदारांनी प्रश्न उपस्थित केले होते की तसेच एकनाथ खडसे यांनी केळी पीक विम्याचा आणि जयंत पाटील यांनी भात शेतीच्या नुकसानीचा मुद्दा उपस्थित केला होता. या सर्व प्रश्नांच्या कृषी मंत्र्यांनी योग्य ते उत्तर देणं शासनाची बाजू मांडली आहे. शेवटी खरीप हंगामातील पीक पाऊस व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे. अशा वेळी पंतप्रधान पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना मोठी मदत मिळणार आहे. विमा कंपन्यांच्या अपिलावरून कारवाई करून त्यांना विमा देण्यात भाग पाडले जात आहे. शासनाच्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या आर्थिक मदत मिळणार आहे. सॉरी, या पावलामुळे शेतकऱ्यांची मोठी आर्थिक मदत मिळणार आहे. चला तर आपण हा अशा प्रकारे हा थोडक्यात व्हिडिओ पाहिला आहे. चला तर व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.